राज्यात भाजपनं एकशे पन्नास पेक्षा जास्त जागा लढवाव्यात असं मत भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीत वरिष्ठ नेत्यांनी मांडल्याची माहिती मिळते. भाजपमध्ये जागा वाटपात मोठा फेरबदल होण्याची शक्यता आहे. प्रभारी भूपेंद्र यादव यांच्या नेतृत्वात भाजपची एक बैठक पार पडली आणि या बैठकीत विधानसभा निवडणूक जिंकण्याबाबतच्या रणनीतीवर चर्चा झाली आहे. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊया. आमच्या प्रतिनिधी सीमा आढे सध्या आपल्या बरोबर जोडल्या गेल्यात. सीमा, भाजपनं दीडशे पेक्षा जास्त जागा लढवाव्यात असं मत भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीत वरिष्ठ नेत्यांनी मांडल्याचं कळतंय. काय नेमकी पुढे माहिती आहे?
नक्कीच आपण जर बघितलं तर दोन हजार एकोणीस मध्ये म्हणजे एकोणीस मध्ये ज्या विधानसभा निवडणूक पार पडल्या होत्या त्या निवडणुकीमध्ये भाजप हा Maharashtra मध्ये सगळ्यात मोठा पक्ष ठरला होता आणि आता पुन्हा एकदा जर भाजपला Maharashtra मध्ये मोठा पक्ष जर ठरवायचा असेल किंवा मोठा पक्ष जर Mahayuti मध्ये राहायचं असेल तर तेवढ्या जागा सुद्धा आपल्याला लढवायच्या आहेत, अशा प्रकारचे अशा प्रकारचं मत कालच्या बैठकीमध्ये नेत्यांनी मांडलं. त्याचसोबत दीडशे पेक्षा जास्त जागा या आपल्या वाट्याला यायला पाहिजे आणि त्यापेक्षा जागा जास्तीत जास्त जागा आपण Mahayuti मध्ये लढवल्या पाहिजे अशा प्रकारचं मत या बैठकीमध्ये नेत्यांनी मांडल्याची माहिती जी आहे ती मिळत आहे.
हम्म हम्म
त्याचसोबत कोणत्या आधारे आता संधी दिली जाणार आहे भावी आमदारांना, भावी उमेदवारांना, या प्रकारची या संदर्भ संदर्भात सुद्धा कालच्या बैठकीमध्ये चर्चा झाली.
ठीक
आपल्याला माहिती आहे की शिंदे एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला यांचे यांचा पक्ष शंभर पेक्षा जास्त जागा लढवण्यासाठी तयारी करत आहे. त्याचसोबत अजित पवार गट सुद्धा जास्तीत जास्त जागा लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे.
खरं सीमा, एकंदरीतच हा फॉर्म्युला त्यामुळे आता कसा ठरतोय हे बघणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे.
त्याचसोबत जे
धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.